आपण पाहत आहात E D T V, बातमी अशी जिच्यावर तुम्ही ठेवणार विश्वास.
नमस्कार, मी दिलीप पोहनेरकर एका विशेष बातमीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत करतो. कौशल्य, स्वयंरोजगार, उद्योजकता व नाविन्यता मंत्री मंगल प्रभात लोढा हे नुकतेच जालन्यात येऊन गेले आणि त्यांनी I T I संदर्भात मंगलवाणी केली होती. त्या मंगलवाणीच्या अंमलबजावणीला सुरुवातही झाली आहे. श्री लोढा यांनी जालना सोडण्यापूर्वीच जालन्याचे तत्कालीन प्राचार्य श्री उखळीकर यांना बीडसोबतच जालन्याचा अतिरिक्त पदभार दिल्याचे आदेश येऊन धडकले. त्यामुळे I T आयच्या जागेवर ज्यांचा डोळा होता त्यांच्या छातीत आता धडधड सुरू झाली आहे. ही आहे जालना येथील औद्योगिक प्रशिक्षण संस्था म्हणजेच I T I. Jalna Chhatrapati Sambhajinagar या मुख्य महामार्गावर सुमारे वीस एकर जागा या संस्थेला एकोणीसशे ऐंशीमध्ये तत्कालीन जिल्हाधिकारी अरुणा बागची यांनी दिली होती. परंतु पंचवीस वर्षानंतर काही नागरिकांनी या जमिनीवर दावा सांगितला. संस्थेच्या काही विभागांचे नुकसानही करण्यात आले. प्रकरण न्यायालयात गेले आणि न्यायालयाने दिनांक अठ्ठावीस डिसेंबर बावीस रोजी परिस्थिती जैसे थे ठेवण्याचे आदेश दिले आणि त्यावेळी नागरिकांनी बांधलेली भिंत मनपाच्या अतिक्रमण हटाव पथकाने पोलीस बंदोबस्तात पाडली. विशेष म्हणजे याच I T आयच्या जागेत प्राचार्यांना निवासस्थान असताना चंदनझिरा नावाचे पोलीस ठाणे ठाण मांडून बसलेले आहे. या ठाण्याचा I T आयला उपयोग होण्यापेक्षा त्रासच जास्त होत आहे. भीक नको पण कुत्रा आवरा अशी परिस्थिती I T आयमधील विद्यार्थ्यांची आणि एकंदरीतच प्रशासनाची झाली आहे. पोलीस ठाण्यात येणाऱ्या जाणाऱ्या वाहनांची चोवीस तास होणारी वर्दळ यामुळे इमारतींचे नुकसान होत आहे, रस्त्यांचे नुकसान होत आहे. एकंदरीतच परिसरातील आणि पोलीस ठाण्यामध्ये येणाऱ्या जाणाऱ्या आणि समाजविघातक लोकांमुळे I T आयमध्ये शिकणाऱ्या विद्यार्थ्यांना, मुलींना त्रास व्हायला लागला आहे. एवढेच नव्हे तर I T आयच्या जागेवर असलेल्या या पोलीस ठाण्यासमोरच दिनांक पाच जून रोजी I T आयच्या रिकाम्या जागेवर काही नागरिकांनी पेरणीची तयारी देखील केली होती. तरी देखील पोलिसांनी बघ्याची भूमिका घेतली आणि आधी तक्रार द्या, नंतर कारवाई करू अशी मागणी केली. त्यानंतर प्राचार्यांनी तक्रार दिली आणि तुर्तास नांगरलेलं शेत हे पडीक आहे. दरम्यान हा सर्व प्रकार कौशल्य, रोजगार, उद्योजकता विभागाचे मंत्री मंगल प्रभात लोढा यांच्या कानावर गेला आणि त्यांनी दिनांक सव्वीस जूनला जालन्यात महत्त्वाच्या बैठका घेतल्या. सर्वच अधिकाऱ्यांची खरडपट्टीही काढली. दरम्यान त्यानंतर त्यांनी पत्रकार परिषदेत एक इंचही जागा कोणाला देणार नाही असे स्पष्टच सांगून टाकले. काय म्हणाले मंगल प्रभात लोढा, पाहूयात.
कलेक्टर एस पी बोलले ना आज त्यांच्या बरोबर, मी सकाळी पण कलेक्टरच्या बरोबर होते, पण मी सार्वजनिक रूपाने सांगतो, माईकवर सांगतो, तुम्ही सर्वजण मदत करा. सरकारी एक इंच जमीन कोणी बलकट देणार नाही, पण तुम्ही सर्वजण या बरोबर आमच्या बरोबर मदत करा.
दरम्यान या अब्जावधीच्या जागेवर राजकीय मंडळीचा डोळा आहे, त्यामुळे ते इतरांना पुढे करून ही जागा हडपण्याचा प्रयत्न करीत आहेत आणि आपली पोळी भाजण्याचा प्रयत्न करीत आहेत. हा सर्व प्रकार तत्कालीन प्राचार्य पी डी उखळीकर यांनी हाणून पाडला, त्यामुळे प्राचार्यांवर गुन्हेही दाखल करण्यात आले आहेत. दरम्यान प्राचार्य श्री उखळीकर यांची बीड येथे सहा महिन्यांपूर्वी बदली झाली आणि पुन्हा येथील जुने प्रकरणे सुरू झाली. शासकीय जमीन महसूल पोलीस प्रशासनाच्या दुर्लक्षामुळे खाजगी लोकांच्या घशात जात असल्यामुळे नामदार लोढा यांनी तीव्र शब्दात अधिकाऱ्यांना जाब विचारला होता. एवढेच नव्हे तर त्यांनी जालना सोडण्यापूर्वी उखळीकर यांना jalna I T आयचा अतिरिक्त पदभार दिल्याचा व्यवसाय शिक्षण व प्रशिक्षण प्रादेशिक कार्यालयाचे सहसंचालक पी टी देवताळे यांचा आदेश येऊन धडकला आणि खऱ्या अर्थाने नामदार मंगल प्रभात लोढा यांनी केलेल्या मंगलवाणीला सुरुवात झाली. गुरुवार दिनांक तीन रोजी जिल्हाधिकारी डॉक्टर श्रीकृष्ण पांचाळ, निवासी उपजिल्हाधिकारी गणेश महाडिक, प्राचार्य श्री उखळीकर यांची सकाळ संध्याकाळ दोन वेळेस जिल्हाधिकारी यांच्या दालनामध्ये प्रदीर्घ चर्चा झाली. कदाचित मागील सर्व पार्श्वभूमी श्री उखळीकर यांना माहीत असल्यामुळे त्यांना पुन्हा हा अतिरिक्त पदभार देण्यात आला आहे. अब्जावधीची रक्कम हडप करण्याचे मनसुबे आखणाऱ्या राजकीय मंडळींची नावे प्रत्यक्षात जरी समोर आली नाही तरी त्यांचे जमीन हडपण्याचे स्वप्न मंगलवाणीमुळे धुळीस मिळण्याची शक्यता आहे. या संदर्भातील पूर्वीच्या बातम्या पाहण्यासाठी लॉग इन करा W W dot E D T V Jalna dot com किंवा फक्त व्हिडिओ पाहायचा असेल तर यूट्यूब बघा. दिलीप पोहनेरकर, E D T V news, Jalna.